नमस्कार मंडळी. शाहीर रामचंद्र घाणेकर यांचा सर्वांना मानाचा मुजरा. येथे माझ्या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, माझ्या बरेच वर्षाची माझी इच्छा होती या गावामध्ये मी कार्यक्रम करावं. इथले ग्रामस्थ हे माझे घरातलेच लोक आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहे. परंतु काय योगायोग आला की आज तोरवलीचे आमचे माझे मित्र राणे बुवा यांच्या कार्यक्रमामध्ये मला आज संधी मिळाली. कारण का ह्या गावाची इच्छा होती की घाणेकर बुवांनी आमच्या इथे येऊन कार्यक्रम करावं, परंतु माझ्या आजारामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु आज इच्छा माझ्याकडून पूर्ण होणार आहे आणि जी गोड मानून घ्याल मी जे काय बोलणार आहे, कारण का एवढा काही मोठा कलाकार नाही मी. लोक मला डोक्यावर घेऊन नाचतायत. अनेक गाणी माझी व्हायरल झाली, अनेक गाणी लोक घरात ऐकतात, लेडीज जेंट्स सगळी. आज अखंड महाराष्ट्र इकडून मला फोन येतात. म्हणून हा मोठा मोठेपणा मला वाटतो की ह्या कलेत येऊन मी काहीतरी लोकांचं देणं ते मी पूर्ण केलेलं आहे. तेव्हा ह्या गावामध्ये कार्यक्रम तुम्हाला माहिती नसेल की ह्या गावामध्ये परंपरा आहे की नाच, कीर्तन आणि भजनं डबल बाऱ्या याशिवाय इथला कार्यक्रम ह्या गावात होत नाही. कारण का इथली संघटना तशी आहे, इथले विचारिक लोक की ह्या कलेला एवढं महत्व देतात, एवढं महत्व देतात. ह्या पंचक्रोशीमध्ये हे गाव आपलं चिंचवाडी काही नावाजलेलं गाव आहे आणि इथले कार्यकर्ते एवढे ह्या कलेसाठी मानणारे लोक आहेत. खरोखर शब्द नाही मला. तर ठीक आहे, जास्त बोलायला भरपूर वेळ कमी आहे आपल्याला. तर आता लोकांना माहिती की जिकडे तिकडे हे गाणं मी लिहिलं, किती जुनं गाणं आहे, पण लोकांनी आता एवढं डोक्यावर घेतलं की मीच कधी कधी वाटतो लोक सारखी फोन करत असतात. बंधूंनो, मला तो अभिमान नाही. लोक मला चिकर मोठे समजतात, पण मी मोठा नाही, मी छोटाच आहे. तेव्हा जे काय आहे ते वेळेवर आता माझ्यासमोर माझे वाजवणारे नाही तर या ठिकाणी जरी नौके असले तरी मला साथ ते मोलाची देतील आणि माझे वाजवणारे आज समोर आहेत, त्यांना सुद्धा खात्री आहे की घाणेकर आमच्या समोर गाणी बोलणार आहेत, मोठ्या हिमतीने त्या या ठिकाणी गाणार आहेत, वाजवणार आहेत. एकच जोर, एकच ते नका बोलू, तुम्ही नका करू, फक्त एक जोरदार जोरात. I I I हा गळ्यात आहे तू मळ्यात आहे, गळ्यात आहे तू मळ्यात आहे, डोंगर तरी तू सावदा माळच्या मळ्यात आहे, म्हणून म्हणायचं आहे गळ्यात आहे तू मळ्यात आहे, डोंगर दरीत चावता माळ्याच्या मळ्यात आहे. मी घेतो गातो तेथे गातो देवा तुझीच गाणी, हे देवाच्या देवराया तुझ्या रामचंद्राच्या गळ्यात आहे. पहिले वंदन माझ्या माय पित्याना, पहिले वंदन माझे माझ्या माय पित्याना, दुसरे वंदन माझे माझ्या गुरुजनाना, तिसरे वंदन माझे, तिसरे वंदन माझ्या माझ्या संत जनाना, आणि चौथे वदन माझे या लाडक्या गणाला. बोला बरोबर पाठीमागून. जिकडे तिकडे चोहीकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुले.
इकडे तिकडे चौकडे नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
इकडे तिकडे चोहीकडे हा नामाचा गजर चाले
गणरायाच्या भक्तीच्या मुळे. इकडे तिकडे चौकडे नामाचा गजर झाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
गळात वाहुनी आई पुष्प फुले, नाचती गाचती छान मुले.
गणरायाच्या भक्तीच्या मुले.
कन्हा पाहुनी आई पुष्प फुले नाचती नाचती ही छान फुले.
तिकडे तिकडे चौकडे
इकडे चोहीकडे या नामाचा गजर झाले. थोडक्यामध्ये ऐका जरा थांबा, थोडक्यात घेतोय कारण जास्त गाणं आता तुमचा कार्यक्रम आहे आणि मला ते बघायचं आहे, तेव्हा थोडक्यामध्ये मजा आहे समजून ना. हे गाणं गायले आता थोडक्यात गवळण. गवळण म्हटलं म्हणजे घाणेकर बुवांचं तुमच्या समोर नाव येतंय, पण ती गवळण या ठिकाणी आज प्रेक्षक वर्ग, चाहता वर्ग की आपले माणसं आहेत, म्हणजे या ठिकाणी बाई माणसं आहेत, तर ते चांगली गवळण आपल्यासमोर अशा गवळणी गाण्या बऱ्याच तुम्ही ऐकलेत माहिती आहे ना. मग आत्ता जे मी गवळण गाणं ते चांगलीच आहे आणि कॅसेटची गवळण आहे, परंतु जुनी आहे. बघा, ऐक राधिके तुला सांगतो, ऐक राधिके, कृष्ण बोलतोय राधेला, अगं राधा ऐक, ए प्रेमिका ऐक ना, मी काय बोलतोय, मी माझी ओळख तुला सांगतोय, मी कोण आहे तुला माहिती नाही, मी कृष्ण आहे, पण माझा कृष्ण आहे, पण मी काय केलंय ते तुला मी ऐकवतो, जरा ऐक. ऐक राधिके तुला सांगतो, अगं श्रीकृष्ण माझं नाव, अगं कंस मामाला मी मारिले गोकुळ माझं गाव, अगं कंस मामाला मी मारिले गोकुळ माझे गाव, कंस मामाला मी मारिले गोकुळ माझे गाव, कंस मामाला मी मारिले गोकुळ माझे गाव. ऐक राधिके तुला सांगतो कृष्ण माझे नाव, ऐक राधिके तुला सांगतो गोकुळ माझे गाव, कंस मामाला मी मारिले गोकुळ माझे गाव. हा राधिके जरा ऐक, या ठिकाणी प्रेक्षक वर्ग आहे, त्या मी सांगतो की कृष्ण हा साधा नव्हता आणि जे गाणं लिहिलंय एवढं मस्त गाणं आहे खरोखर. बघा, अगं कालिया मर्दन केले, कालिया मर्दन मी केलं, मला कृष्ण म्हणतात. कालिया मर्दन केले यमुने डोहावरती, त्या यमुने डोहावरती,
त्या यमुने डोहावरती, त्या यमुने डोहावरती,
हा हा पुतण्याचे दूध विष प्यायलं, पुतण्याचे दूध विष प्यायलं, बसून छातीवरती, तिच्या बसून छातीवरती. बोला.
तिच्या बसून छातीवरती, तिच्या बसून छातीवरती.
बघाय का त्या यशोदा आईला ब्रह्मांड दिसलं, यशोदा आईला ब्रह्मांड दिसलं. अग कळला माझा भाव, अग कंस मामाला मीच मारले, गोकुळ माझं गाव. अग कंस मामाला मीच मारले, गोकुळ माझं गाव. तुला सांगतो, ऐक राधिके तुला सांगतो, माझं नाव, अग श्रीकृष्ण माझं नाव. थोडक्यामध्ये गात आल्याला कारण आहे. हो, गातो घेतो आता. आता लोकांचं अनेक गाणी माझी व्हायरल झालेत, लोक ऐकतात. त्यातलं एक गाणं आहे की भरपूर जुनं आहे आणि ते गाणं लिहिल्यानंतर त्याचं जे व्हायरल आणि एवढं पसरलं सगळीकडे की लोक सतत मला फोन करत असतात अजून पण, आणि तुम्हाला ते गाणं आवडतंय. एक शक्तिवादी असून सुद्धा एक तुऱ्यावर तुमच्या गातोय, हा भेद नाही आपल्यामध्ये, म्हणून भेद मी कधी बाळगला नाही. सगळे शाहीर आपले आहेत, मी तुमचा आहे. हा, तेव्हा ते गाणं आपलं कुठलं? श्रावण. हाय हा रामचंद्र सांगे कथा तुम्हाला, श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. बोला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
माझ्या पित्याची कावड घेऊन खांद्याला,
श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला.
शोधित वाट भर रस्त्यातून बाळ निघाला,
भर रस्त्यातून बाळ निघाला, भर रस्त्यातून बाळ निघाला.
उन्हातून शोधित वाट भर रस्त्यातून बाळ निघाला,
भर रस्त्यातून बाळ निघाला, भर रस्त्यातून बाळ निघाला.
आई बापाला साध लागली, धावत गेला बाळ त्याच पाऊली,
धावत गेला बाळ त्याच पाऊली, धावत गेला बाळ त्याच्या पाऊली.
चालून चालून त्याचा जीव दमला, श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला, श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला,
श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला.
बंधूंनो, अशी गाणी आहेत, नेहमी लोक ऐकतात, कारण लोकांसाठी घाणेकरवांची गाणी लिहिली, अनेक गाणी घाणेकरवांची व्हायरल आहेत. आणि शेवटचं गीत गातोय, लोकांचा आग्रह आहे, मला माहिती आहे. हे गाणं असं आहे, आता गावोगावी गणपतीमध्ये बाहेरचे म्हणजे आपल्या गावातल्या मुली सासरला जातात आणि जावईसुद्धा या ठिकाणी भेटायला गावात येतात, असा तो विषय आहे. आणि तो विषय बघूनच त्यांनी गाणं लिहिलं आहे. ते गाणं नक्की तुम्हाला आवडेल. शेवटचं गाणं आहे आणि ते गातोय मुद्दाम, कारण का जावई लोक या ठिकाणी सुद्धा बरेच आले, त्यांना सुद्धा बरं वाटेल, त्या सासऱ्यांना त्यांच्या बरं वाटेल, मुलीला बरं वाटेल, म्हणून गातोय.
आ ए मामी, ए मामा, ओ मामा, जरा लक्ष द्या माझ्याकडे. अगं फार दिवसां मामी आलो गावा तुमच्या, आलो गावा. फार दिवसां मामी आलो गावा, मामी आलो गावा. एक खुशाल कोंबडी टाकून ठेवा मामी आलो. फार दिवसां मामी आलो गावा, मामी आलो गावा. एक खुशाल कोंबडी टाकून ठेवा मामी आलो. बघा ऐका, जावं येतो तेव्हा कसा येतो गावात, कसा येतो माहिती का? जावय हा डोळ्याला डोळ्याला चष्मा चुटमुट वाला. हा हाय, अरे दिवसान मामी आलो गावा तुमच्या, आलो गावा. एका कुशाला कोंबडी टाकून ठेवा मामी आलो. ए 12 दिवसान मामी आलो गावा तुमच्या, आलो गावा. कुशाला कोंबडी.
आलो गावा, कुशाल कोंबडी टाकून ठेवा मामी आलो. आलो गावा, कुशाल कोंबडी टाकून ठेवा मामी आलो.
हा मामी मी तुमचा मुंबईवाला, मला तर म्हणताय नाही. तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल चुटमुटवाला,
डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल चुटमुटवाला,
डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
ए मामी, आणलाय लुगडा नवा, आणलाय मुगडा नवा. आता खुशाल कोंबडी टाकून ठेवा मामी आलो.
दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी राखून ठेवा मामे आलो. आलो गावा मामे आलो गावा, कुशाल कोंबडी राखून ठेवा मामे आलो. भला दिवसांनी मामे आलो गावा, मामे आलो गावा, कुशाल कोंबडी राखून ठेवा मामे आलो.
बंधूंनो, विषय पाठ आहे, परंतु बरेच दिवस कार्यक्रम सतत चालू आहे. आता या ठिकाणावर नंतर मला संध्याकाळी तळ्याला जायचं आहे. उद्या सुद्धा गिरण्याला आहे. लोकांचं प्रेम आहे, मग ते करतोय. काय जी गोड वेडी वाकडीची सेवा केली, गोड म्हणून घेतला, धन्यवाद. कारण मी गायला असतो, परंतु त्यांचा सुद्धा कार्यक्रम आहे, त्यांना संधी पाहिजे. आज त्या ठिकाणी या ठिकाणी आता नवीनच जे बुवा आहेत, आज चांगलं उत्कृष्ट कार्यक्रम केला आहे. फक्त एकच सूचना आहे की घाणेकर जे केलं, तो शक्ती तो तुरा म्हणजे यांच्यामध्ये जे संगीत आहे, संगीताची बाजू वाजवणं चांगले आहे, त्यांनी खरोखर आणखी चांगला प्रयत्न करावे. जर तुमची गाणारा माणूस काही करू शकत नाही, संगीत त्यांच्या हातामध्ये असतं. तेव्हा संगीत मेन वाजवणं हे सुधारायला पाहिजे. आणि चांगलं उत्कृष्ट उत्कृष्ट ढोलकी वाजताना बघितली आणि हे प्रयत्न करू नका. आज सरपंचांनी, ते माझे मित्र आहेत, आणि एवढी देणगी करून तुमच्या गावाचं स्वतंत्र नाच या ठिकाणी घेऊन आलात, बरं वाटलं. आणि आपली ही shakti Tura परंपरा आहे, ही टिकवायची आहे. आणि तुम्ही नवीन नवीन गायक आणि मंडळी यापुढे असेच प्रयत्न ठेवा आणि पुढे जा, पुढे जायलाच पाहिजे, ही जी हिंमत ठेवा. मी हेच केलंय म्हणून घाणेकर बुवांना लोकात पुण्यामध्ये ओळखतात. येथील ग्रामस्थ चिंचवाडीचे यांना मी धन्यवाद देतो आणि माझा थोडक्यामध्ये जी काही सेवा आहे ती पूर्ण केली असे मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बुवा, तुम्ही इथं आमच्या चोरवली नाच मंडळाला इथे येऊन प्रोत्साहित केलं त्याबद्दल मी खरंच आमच्या चोरवली ग्रामस्थ महिला मंडळ आणि नवतरुण नाच मंडळ यांच्याकडून आपलं खरोखर ऋण व्यक्त करतो. कारण एखादी कला जर दाखवायची झाली बुवा तर आमची तशी परंपरा गावाची बरीच आहे की मुलं नाच दरवर्षाला करत असतात. एक त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम तुम्ही केलं त्याबद्दल खरंच मी धन्यवाद तुमचं मानतो. कारण मुलं लहान आहेत, शिकवण्याचं काम तुम्ही करताय. मी बरेच वर्ष त्यांना सांगत होतो की जरी घाणेकर बुवा इथं आले तरी तुम्ही काय घाबरू नका, कारण बुवा कसं असतं, कला सर्वांकडेच आहे पण ती देण्याची दानत मात्र सगळ्यांकडे नसते आणि ती तुमच्याकडे आहे. आणि म्हणून अभिमानाने सांगतो की खरंच आम्ही तुमचे ऋणी आहोत. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तावडे परिवार करून बुवांसाठी 500 रुपयाची देणगी आली. नाथ मंडळ आभारी. कुंदा बालकृष्ण तावडे यांच्याकडून बुवांसाठी 200 रुपयाची देणगी आली आहे. नाथ मंडळ आभारी.